श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग इथं वीस फेब्रुवारीपासून दोन दिवसीय जी ट्वेंटी परराष्ट्र मंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीचं स्वरूप, वैशिष्ट्ये, भारतानं मांडलेली भूमिका तसंच भारताच्या दृष्टीनं या बैठकीचं महत्त्व याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, जोहान्सबर्ग इथं वीस आणि एकवीस फेब्रुवारी दरम्यान जी ट्वेंटी राष्ट्रांच्या परराष्ट्रमंत्र्यांची शिखर परिषद पार पडली. या बैठकीत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी चीन, रशिया, ब्राझील आणि सिंगापूरसह अन्य सदस्य राष्ट्रांच्या परराष्ट्रमंत्र्यांशी द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याबाबत चर्चा केली. यावेळी केंद्रीय मंत्री जयशंकर यांनी विविध जागतिक समस्यांवर उपस्थित प्रतिनिधींचं लक्ष वेधलं आणि भारताची भूमिका मांडली. या जी ट्वेंटी बैठकीत सर्वसमावेशकता, शाश्वत विकास आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, नवउपक्रमांना प्रोत्साहन देण्यावर देखील चर्चा झाली. याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक प्राध्यापक रोहिदास मुंडे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना सांगितलं.
दोन हजार पंचवीसमधील जी ट्वेंटी शिखर परिषद ही दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे वीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी पार पडली. यावेळेच्या जी ट्वेंटी शिखर परिषदेची थीम ही एकता, समानता आणि स्थिरता अशी होती. या परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केले. जोहान्सबर्ग येथे पार पडलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषद ही प्रथमच आफ्रिकन खंडात आयोजित केलेली होती. त्यामुळे या परिषदेला अनेक अंगाने महत्त्व आहे. या परिषदेमध्ये अनेक जागतिक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये भूराजकीय तणाव, संघर्ष, हवामान बदल, आर्थिक आव्हाने, सर्वसमावेशक समाज इत्यादी बाबींवर चर्चा करण्यात आली. भूराजकीय तणाव आणि संघर्ष या संदर्भात या परिषदेमध्ये खूप चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये रशिया आणि युक्रेन यांच्यामधील संघर्ष हा चर्चेचा प्रमुख मुद्दा होता. अनेक देशांतील परराष्ट्र मंत्र्यांनी यावर आपले मत व्यक्त केले. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी रशिया आणि युक्रेन तणाव संदर्भात बोलताना हा तणाव शक्य तेवढ्या लवकर संपवण्यात यावा, कारण याचे परिणाम केवळ भारतावरच नव्हे तर जगावर झालेले आहेत. या संघर्षामुळे जागतिक सप्लाय चेन खूप डिस्टर्ब झाला असल्याकारणाने अनेक देशामध्ये वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ झाली, महागाईमध्ये वाढ झाली. यासाठी भारताने अशी भूमिका मांडली की हा संघर्ष शक्य तेवढ्या लवकरात लवकर सोडवण्यात यावा, कारण जवळपास तीन वर्ष होऊनही हा संघर्ष संपुष्टात न आल्याकारणाने अनेक देशांना याचे परिणाम भोगावे लागत आहेत. याबरोबरच मध्यपूर्व आणि आफ्रिकन देशामधील संघर्ष व तणाव हा जागतिक अस्थिरता आणि आर्थिक प्रगतीला अडथळा ठरत असल्याचे या परिषदेमध्ये नमूद करण्यात आले. नुकतंच आपण पाहिलं की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संघर्षामुळे अनेक देशावर परिणाम झाल्याचा आपणास दिसून येतो. या परिषदेमध्ये हवामान बदलावर चर्चा करताना शाश्वत विकास व हवामान बदल यावर काम करण्यासाठी एक जागतिक कृती आराखडा तयार करण्याची गरज असल्याचे नमूद करण्यात आले. या परिषदेमध्ये आणखी एक जागतिक महत्त्वाचा मुद्दा चर्चेला गेला गेला, त्यामध्ये कर्ज शाश्वतता. कर्ज शाश्वतता म्हणजे अनेक छोटे देश, विकसनशील देश किंवा अ- अविकसित देश इतर राष्ट्राकडून किंवा जागतिक बँकेकडून, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून कर्ज घेतात, परंतु त्यांना हे कर्ज परतफेड करणे अशक्य असल्याकारणाने हे देश इतर राष्ट्राच्या कर्जाखाली दडपले जातात आणि म्हणून शाश्वत कर्ज देण्याची व्यवस्था, परंतु परवडणारे कर्ज उपलब्ध करून या देशांच्या विकासांना हातभार लावला जाईल असेही या चर्चेदरम्यान सांगण्यात आले. ज्या देशांना कर्ज परतफेड करता येत नाही अशा देशांचे कर्ज पुनर्रचना करून या देशांना समस्येतून बाहेर काढण्यावर भर देण्यात आला. तसेच कर्ज पारदर्शकता वाढवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन या शिखर परिषदेत करण्यात आले. आज जगामध्ये आर्थिक दरी निर्माण असल्याचे दिसून येते. यामध्ये काही मोजकेच देशांचा विकास झालेला आपणास दिसून येतो, तर अविकसित व विकसनशील देश हे या तुलनेत खूप मागं पडल्याचे दिसून येते. यासाठी समावेशक आर्थिक वाढ, औद्योगिकरण, रोजगार आणि असमानता कमी करण्यास प्रोत्साहन देण्यावर जोर देण्यात आला. तसेच एस जयशंकर यांनी आपल्या भाषणामध्ये असे म्हटले की दक्षिण आफ्रिकेने जी ट्वेंटी परिषदेत ठरवल्या गेलेल्या मुद्द्यांना भारत समर्थन देईल, ज्यामध्ये जागतिक अन्न सुरक्षता, परवडणारी आणि निरंतर ऊर्जा सुरक्षा, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन इत्यादी बाबीचा समावेश आहे. आणखी एका प्रमुख मुद्द्यावर या परिषदेमध्ये चर्चा करण्यात आली, त्यामध्ये शाश्वत विकास व कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नवोपक्रमास प्रोत्साहन देऊन समान तांत्रिक प्रगतीची आवश्यकता असल्याचे अधोरेखित करण्यात आले. या भेटीदरम्यान भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी अनेक देशाच्या परराष्ट्र मंत्र्यासोबत बायलॅटरल चर्चा देखील केला. त्यामध्ये रशियाचे परराष्ट्रमंत्री, चीनचे परराष्ट्रमंत्री, ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री, आयर्लंडचे परराष्ट्रमंत्री यांच्यासोबत द्विपक्षीय संबंधावर चर्चा करण्यात आली. थोडक्यात, जोहान्सबर्ग येथे जी ट्वेंटी शिखर परिषदेमध्ये सर्वसमावेशकता आणि शाश्वत विकासाला चालना देण्यावर लक्ष केंद्रित करून जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी एक महत्त्वाचे जी ट्वेंटी व्यासपीठ असल्याचे नमूद करण्यात आले.
श्रोतेहो, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतानं गेल्या काही वर्षांमध्ये जागतिक स्तरावर विविध क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला आहे. जोहान्सबर्ग इथं झालेल्या दोन दिवसीय जी ट्वेंटी शिखर परिषदेत देखील त्याचं प्रतिबिंब उमटल्याचं दिसून आलं. या बैठकीत सर्व सदस्य राष्ट्रांमधील द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली गेली. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी चीन तसंच रशियाच्या परराष्ट्रमंत्र्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करत भारताची भूमिका मांडली. या बैठकीचं भारताच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि मिठीबाई महाविद्यालयाचे अधिवक्ता डॉक्टर संदेश सामंत यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
दक्षिण आफ्रिकेच्या जोहान्सबर्गमध्ये जी ट्वेंटीच्या परराष्ट्र मंत्र्यांची परिषद सुरू आहे आणि त्या परिषदेत भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी सुद्धा सहभाग नोंदवला आणि याच परिषदेदरम्यान दोन्ही मंत्र्यांमध्ये द्विपक्षीय चर्चा सुद्धा झाली आणि या चर्चेदरम्यान काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर विशेष भर दिला गेला. आपल्याला जसं माहीत आहे की दोन हजार वीस पासूनच भारत आणि चीन यांच्यात संबंध दुरावलेले आहेत, म्हणूनच या दोन्ही देशांमधला द्विपक्षीय संबंध सुधारण्याच्या दृष्टीने ही चर्चा फार महत्त्वाची ठरते. याशिवायच आंतरराष्ट्रीय सुरक्षा असेल, पर्यावरणाचे प्रश्न असतील किंवा अगदी आर्थिक सहकार्याचे प्रश्न असतील, या सर्वांवर सुद्धा या परिषदेदरम्यान चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर दोन हजार वीस पासून भारत आणि चीन यांच्यातले संबंध दुरावलेले आहेत. सीमावाद असेल किंवा व्यापारासंबंधीच्या अडचणी असतील, या सगळ्यांवर कुठेतरी एक मार्ग काढण्याचा प्रयत्न या चर्चांमधनं झाल्याचं आपल्याला दिसतं. गेल्या एक दोन वर्षात भारत आणि चीन यांच्यात अशाच सरकारी पातळीवर अगदी हाय लेव्हलवर सुद्धा चर्चा झालेला आपल्याला पाहायला मिळतात. पण यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय सुरक्षेवर झालेली चर्चा. खरं तर आपण पाहिलं असेल तर गेल्या काही वर्षात आशिया प्रशांत क्षेत्र म्हणजेच इंग्रजीत आपण ज्याला इंडो पॅसिफिक रिजन असं म्हणतो, इथल्या ढासळत्या सुरक्षेवर किंवा इथल्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर जगभरातच खरं तर चर्चा होते आणि चिंता व्यक्त केली जाते. विशेषतः क्षेत्रीय स्थैर्य असेल किंवा या क्षेत्रात असलेली शांततेचा अभाव असेल, याविषयी जगभरात चिंता व्यक्त केली जाते. त्याविषयीच वक्तव्य करताना भारतीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सूचक टीका करत काही वक्तव्य केली आहेत, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की आशिया प्रशांत क्षेत्र असेल किंवा जगभरातच दबाव टाकण्यासाठी कोणतीही जागा ही कोणत्याही देशाने निर्माण करू नये आणि कोणत्याही एका देशाचं हित हे जागतिक अजेंड्याला आड येणार नाही याचा विचार प्रत्येक देशाने करायला हवा, असं जयशंकर म्हणाले. विशेषतः त्यांनी असं म्हटलं की एकोणीसशे ब्याऐंशीचा संयुक्त राष्ट्रांचा जो सागरी कायदा आहे, म्हणजे इंग्रजीत ज्याला U N clause असं म्हटलं जातं, या सागरी कायद्याचा आदर हा सर्वच देशाने केला पाहिजे आणि सर्वच देशांनी तो आदराने स्वीकारला सुद्धा पाहिजे. याला एक नुकतीच घडलेल्या एका घटनेची पार्श्वभूमी सुद्धा आहे. चीनने गेल्या महिन्यात पाकिस्तानच्या बहुराष्ट्रीय अशा अमन दोन हजार पंचवीस या समुद्री सरावात भाग घेतला होता, ज्यात खरं तर Indonesia, Italy, Japan, Malaysia, America आणि इतर बावीस ते बत्तीस देशांचे निरीक्षक सुद्धा सहभागी झाले होते. या सगळ्याला जी पार्श्वभूमी आहे ती म्हणजे चीनचं जे विस्तारवादी धोरण आहे, जे प्रशांत महासागरात असेल आणि तसंच ते हिंदी महासागरात असेल, ज्याने भारताच्या चिंतेत सुद्धा वाढ केलेली आहे. चीनचं स्ट्रिंग ऑफ पर्ल्सचं जे धोरण आहे, ज्याच्यामुळे भारताला सुद्धा याचा त्रास होतो आणि म्हणूनच जयशंकर यांनी हा मुद्दा मांडणं त्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतं. खरं तर चीनच्या म्हणण्यानुसार त्यांचे हे जे काही सराव होते हे समुद्री चाचेगिरी किंवा समुद्री सुरक्षा यांच्याच दृष्टीने महत्त्वाचे होते आणि समुद्री मार्गांचं संरक्षण करणं आणि परदेशी हिताचं रक्षण करणं यावरच चीनचा भर होता. पण तरीही भारताची याविषयी असलेली चिंता मात्र आपल्याला लपवून ठेवता येत नाही. शिवाय आंतरराष्ट्रीय व्यापार, खास करून भारत आणि चीन यांच्यातलं आर्थिक सहकार्य असेल, दोन्ही देशांमध्ये असलेला व्यापार आणि गुंतवणुकीच्या संधी या कशा वाढवता येतील याविषयी सुद्धा यात चर्चा झाली आणि व्यापारातल्या अडचणी दूर करण्यासंबंधी दोन्ही देशांनी उपाययोजना करण्यासंबंधी दोन्ही देशांनी यापुढे भर द्यावा याविषयी सुद्धा चर्चा झाली. पर्यावरण आणि हवामानातले जे बदल आहेत ते तर दोन्ही देशांना स्वीकारावे लागतात किंवा त्याचा दोन्ही देशांना तोटा होत असतो. त्याच्यामुळे हरित तंत्रज्ञान असेल किंवा रिन्युएबल एनर्जी असेल यासारखे विषय यांच्यावर दोन्ही देशांनी एकत्र येऊन चर्चा करण्यावर किंवा काम करण्यावर सुद्धा चर्चा झाली. यातला सर्वात महत्त्वाचा पण शेवटचा मुद्दा म्हणजे जी ट्वेंटी असेल किंवा ब्रिक्स असेल, संयुक्त राष्ट्रसंघ असेल किंवा शांघाय कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन असेल, यासारखे जे बहुपक्षीय मंच आहेत या मंचांवर दोन्ही देश जेव्हा एकत्र येऊन जागतिक आरोग्य, व्यापार किंवा सुरक्षितता, आंतरराष्ट्रीय सुरक्षिततेच्या मुद्द्यांवर सहकार्य वाढवण्याबद्दल जेव्हा काम करतात तेव्हा दोन्ही देशांमध्ये ताणलेले संबंध सुद्धा पूर्ववत व्हायला मदत होईल अशी आशा आणि असा विश्वास हा दोन्ही देशांनी व्यक्त केला. आणि म्हणूनच भारत आणि चीन यांच्यातले संबंध आणि विश्वास याच्यामुळे या पुढच्या काळात सुधारेल अशी एक संधी आता या माध्यमातून निर्माण झाली आहे, असा विश्वास जयशंकर आणि वांग यी यांनी व्यक्त केला आहे.
श्रोतेहो, जोहान्सबर्ग इथं झालेल्या परराष्ट्र मंत्र्यांच्या जी ट्वेंटी बैठकीतील सहभागामुळे जी ट्वेंटी राष्ट्रांसोबतच्या भारताच्या संबंधांना अधिक बळकटी मिळाली आहे. या बैठकीत चर्चिल्या गेलेल्या जागतिक अन्न सुरक्षितता, ऊर्जा सुरक्षा आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन आदी मुद्द्यांना समर्थन देत भारतानं आपली रोखठोक भूमिका जगासमोर मांडली. भारताचे हे सर्व प्रयत्न म्हणजे वसुधैव कुटुंबकमची संकल्पपूर्ती करण्यासोबतच जागतिक शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी लाभदायक ठरणार आहेत. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.